सांगेल की तुम्ही सरपंचांना मुदतवाढ नव्हे पण सरपंचांना प्रशासक म्हणून कायद्याने बसवता येतं. मंत्री महोदयांना अधिकाऱ्यांनी दिशा योग्य पद्धतीने न दाखवता दिशाभूल केली आहे आणि मंत्री महोदयांनी तुमच्या चॅनलवर हे मान्य केलं आहे की कोर्टाने दिलेला आदेश मी मान्य करेन आणि जर सरपंचांना प्रशासक बसवता येत असेल तर मग मान्य आहे. माझ्या दृष्टीने अधिकाऱ्यांनी या संदर्भामध्ये जर मंत्री महोदयांची दिशाभूल केली असेल तर मंत्री महोदयांनी वकिलांकडून ही माहिती घेऊन, आपण मुदतवाढ म्हणतच नाहीये, आपण वारंवार हे सांगतोय की सरपंचांनाच प्रशासक म्हणून तुम्ही बसवलं तर 14,314 ग्रामपंचायतीचं आरक्षणही योग्य राहील. लोकांनी निवडून दिलेले राजकीय विचार कोणताही असेल तरी निवडून आलेले लोक आहेत आणि यांनाच प्रशासक म्हणून अधिकार दिला पाहिजे. आजही सरकारने देर आहे दुरुस्त आहे. आजही मंत्रिमंडळाची बैठक 3 वाजता सुरू होत आहे. या बैठकीमध्ये याचा विचार करावा आणि स्पष्ट अध्यादेश काढावा की मुदतवाढ जरी देता येत नसली तरी आम्ही प्रशासक म्हणून योग्य व्यक्ती याचा अर्थ सरपंच असा जरी केला तर मला वाटतं की विक्रमादित्य आणि वेताळची कथा इथं संपेल.
अगदी सुधीर.